नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात राज्यामध्ये हवामान बदलणार आहे का, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यामधून आता हळूहळू थंडीचा जोर आपल्याला कमी होताना दिसणार आहे. जसं की आपण तुम्हाला साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये सांगितलं होतं, येणाऱ्या पंचवीस आणि सव्वीस तारखेला राज्यात थंडीचा प्रभाव असणार आहे आणि त्यानंतर राज्यामध्ये आपल्याला येणाऱ्या आठवड्यात थंडीचा प्रभाव कमी होताना दिसणार आहे. जर आपण देशातले हवामान प्रणाली बघितला तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दरम्यान उत्तर प्रदेशच्या उत्तर पश्चिमी भागावर बनलेला आहे. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे विदर्भाच्या भागावर बनलेला आहे. इथून विदर्भापासून तर कर्नाटकाच्या भागापर्यंत, कर्नाटकाचा अंतर्गत भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. सध्याच्या काळात सकाळचे आठ वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाइट इमेज बघितली तर आपल्याला दिसत आहे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी धुक्याचे वातावरण आहेत आणि थंडीचं गारवा राज्यातील अनेक भागामध्ये आपल्याला जाणवत आहे. सध्या हे आपण पाहू शकता उंचीवरचे ढग सध्या सर्वच भागामध्ये बनलेले आहेत आणि खास करून बुलढाणा आणि अकोल्याचा काही भाग आहे, या भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला धुक्याचे वातावरण सकाळपासून पाहायला भेटत आहे. बाकी राज्यभरावर कुठल्याही प्रकारचं पावसाचं वातावरण सध्या तरी आपल्याला इथे दिसत नाही आहे. मागील चोवीस तासाची जर आपण थंडीची स्थिती बघितली तर आपल्याला इथे दिसून येत आहे राज्यभरावर थंडीचा गारठा आपल्याला इथे दिसत आहे. जबरदस्त थंडीचं वातावरण राज्यभरावर आपल्याला इथे सक्रिय दिसत आहे. विदर्भ असो किंवा मराठवाडा असो किंवा मध्य महाराष्ट्र असो किंवा कोकणचा भाग असो, जबरदस्त थंडीचं वातावरण दिसत आहे. नागपूरपासून तर मुंबईपर्यंत आपल्याला अशी परिस्थिती दिसत आहे आणि सर्वात जास्त कमी तापमान आपल्याला उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये मागील चोवीस तासामध्ये पाहायला भेटलेले आहेत. पुणेसह छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसंच नाशिक, जळगाव आणि इकडे पश्चिमी विदर्भाच्या भागातही आपल्याला मागील चोवीस तासात थंडीचा जबरदस्त गारठा पाहायला भेटलेला आहे या भागामध्ये. पुढील चोवीस तासात राज्यभरावर पावसाचा जर आपण न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर यामध्ये आपल्याला दिसत आहे राज्यभरात पावसाची शक्यता कमी आहे. राज्यभरात प्रामुख्याने पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासासाठी राज्यात हवामान प्रामुख्याने कोरडं असणार आहे.
पुढील चोवीस तासात जर आपण थंडीची स्थिती बघितली तर आपल्याला इथे दिसत आहे राज्यभरावर पुढील चोवीस तासात थंडीचं वातावरण कायम असणार आहे. विदर्भ असो किंवा मराठवाडा असो किंवा मध्य महाराष्ट्र असो, जबरदस्त थंडीचं वातावरण पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला आपल्या राज्यावर इथे दिसणार आहे. तसंच पुढील अठ्ठेचाळीस तासाबद्दल जर मी तुम्हाला माहिती सांगितली तर पुढील अठ्ठेचाळीस तासातही राज्याच्या अनेक ठिकाणी आपल्याला थंडीचं वातावरण पाहायला भेटणार आहे. आणि त्यानंतर जर आपण सत्तावीस तारखेवर आलं तर सत्तावीस तारखेपासून जसं की आपण तुम्हाला सांगितलं आहे की राज्यातून थंडीचा प्रभाव आपल्याला कमी होताना दिसणार आहे. इकडे विदर्भातील पश्चिमी भागात थंडी कायम असणार आहे, पण राज्यातून आपल्याला थंडीचा प्रभाव खास करून इकडे दक्षिण पश्चिमच्या भागातून थंडीचा प्रभाव आपल्याला कमी होताना दिसणार आहे. तसंच आपण जर अठ्ठावीस तारखेवर आलं तर राज्यातून हळूहळू आपल्याला इथे थंडी कमी होताना दिसत आहे आणि राज्यातून थंडीचा प्रभाव आता येणाऱ्या दिवसामध्ये कमी होणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता येणाऱ्या एकोणतीस तारखेलाही राज्यातून थंडी हे आपल्याला नाहीशी प्रमाणात पाहायला भेटणार आहे आणि राज्यातून थंडीचा प्रभाव हे कमी होताना दिसणार आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे हिमालयाच्या भागामध्ये पश्चिमी आवर्त आल्यामुळे अशी परिस्थिती राज्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. पुढील चोवीस तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण तुम्हाला हवामान अंदाज सांगितला तर पुढील चोवीस तासामध्ये राज्यात पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये नसणार आहे. तसंच थंडीचा गारवा हा नंदुरबार, धुळे, तसंच इकडे नाशिक, ठाणे, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, इकडे बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, तसंच जालना, यवतमाळ, चंद्रपूरतील उत्तर भाग आणि गडचिरोलीतील उत्तर भाग, तसंच इकडे गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती या भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये थंडीचा प्रभाव जबरदस्त पाहायला आपल्याला भेटू शकते. तसंच आपण जास्त थंडीची जर बाबत तुम्हाला सांगितलं तर सर्वात जास्त थंडी इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्ये असणार आहे. सर्वात जास्त या भागामध्ये थंडीचा प्रभाव आपल्याला पाहायला भेटू शकते पुढील चोवीस तासामध्ये. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.